त्या कामात तुम्ही राहा. 5-6 महिन्यात कधीच वापरलेलं नाही, कधीच. येऊ द्या म्हणायचं मी, माया लोकाला येऊ द्या, माझे लोक आले पाहिजेत, येऊ द्या संभाजीनगरला येऊ द्या, कुठं येऊ द्या, दवाखान्यात येऊ द्या, पण तुम्ही आले की मला उठून उभं राहावं लागतं, बसावं लागतं, की तितका त्रास होतो. आपण सगळे सोबतच काय करू, ऐका, आपण सगळे सोबतच ते 4 वाजता ते लोक येते, तोपर्यंत काय तुम्ही काय करा, इथं विजूभाई तिथं गावकरी आपल्या आसपासचे गोदापट्ट्यातले, मराठवाड्यातले लांबून आता हिंगोलीपासून यायला म्हणते तो जेवायला, नांदेड, हिंगोली, परभणी. तर ऐका ना आधी, ऐका ना व्यवस्थित. काय करा, तिकडून आलेले लोक ते बी येते तोपर्यंत तुम्ही काय करा, एवढा झाडापाशी इथं नाही 100 मीटरवर आहे फक्त, इकडं उजव्या हाताला पूर्वेला सगळेजण जेवण करा. आपण ते आणि तुम्ही सगळे एकत्रित आपण उपोषण वाटल्यास इकडं मध्ये बसून सोडू, तुमच्या त्या तिकडे सगळ्यात मध्ये बसून सोडू वाटल्यास. तर ते बी येते. तर 4 वाजताचा टाइम ठेवा, 4 वाजता. आता मात्र मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना सांगतो, आता उपोषण आपण स्थगित करतोय, त्यामुळं आपण इकडं आता नंतर येऊ नका. आज आता आलेले जे आहेत रस्त्यानं त्यांच्यासाठी आम्ही 4-5 वाजेपर्यंत थांबवलं, पण उद्यापासून म्हणतोय, उद्यापासून कोणी येऊ नका, आता स्थगित केलंय. कारण कोर्टाचे निर्देश आणि माता मावल्या काही केले नाही, ऐकत नाहीत. काल कोरड्या पडल्या होत्या आणि सलाईन घेऊन उपोषण करण्यात काय मजा नाही. मी आहे, मी कसं मिळून देतो तुम्हाला. आणि गावचा विषय आहे ना, गावचा पण विषय काहीतरी, तर काय करा, लय झालं तर हे व्यासपीठ सभा मंडपात ठेवा आणि ते हे आलेलं आहे ना सभा मंडप, तर ती पट्टीची करून घ्या. या झटक्यात 1-1.5 महिना मोकळा वेळ आहे तुम्हाला तवर, म्हणजे लोकांना राज्यातल्या आलं की बसायला सोपं जात आहे. हा ते आणि राज्यात कोण उपोषण साखळी उपोषणाला बसले त्या बांधवांनी उपोषण सोडून घ्या भावा सगळ्यांनी. आणि तुम्हाला आता सांगतो, सगळ्यांनी जेवण करा, कारण राज्यातून लय गाड्या निघाल्यात असा नाही. आता काय करा, तुम्ही जेवण करा पहिले, तुम्ही जेवण करा आणि ते यायले लय मोठे लोक, आपण सगळेजण मग मिळून तवर तुम्ही जेवण करून वापस या इथं. विजूभाई तिथं वडा झाडापाशी जेवायला जा सगळेजण, वाढायला वाढायला पूर्ण हातानेच घ्या, कचाकच हाना आणि रेटून का पाणी यांनी इथं मागे घ्या पुन्हा आपण मग ते हे सगळे मिळून या इथं मध्ये बसू आणि मध्ये बसून उपोषण सोडू. चला सगळ्या धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय. सांगितले ना. हवा पुन्हा एकदा सांगतो, मीडियाच्या बांधवाला माहिती पाहिजे, त्या मीडियाच्या बांधवांना माहिती पाहिजे. मीडियाच्या बांधवांनी एकच प्रश्न विचारलेला आहे, त्यांच्या एक प्रश्नाचं उत्तर आहे. ए अरे एक मिनिट थांबा रे, तुम्हीच लय आरडा करता हो. आडे नका भरू, एकमेकाला बाजूला भरा. आपल्या उपोषण हे किती वाजता स्थगित होणार आहे असं मीडियाच्या बांधवांचं म्हणणं आहे. आपलं उपोषण आपण 4 वाजता स्थगित करू, 4 वाजता स्थगित करू. मराठा समाजाच्या साथीनं नेते फाटे नाही काही नाही, ते यायचं म्हणलं ना तुम्हाला मग बघायचं असलं कस का 4 वाजता एक जण येते. माझ्या एवढे मोठे जात आहे, एवढे मोठे मोठे लोक आहेत, यांच्यापेक्षा मोठं कोणी नाही. इथंच मध्ये मंडपात बसून समाजाच्या महिलेच्या महंतांनी आमचे शिवाजी बाबाजी मठाधिपती यांच्या आहे ना आपण ते सोडणार आहेत आपण स्थगित केलेलं आहे फक्त.
तुम्ही बसा खाली, तुम्ही खाली बसा.
इकडे व्यासपीठाकडे गर्दी करू नका, व्यासपीठाकडे लोक गर्दी करू नका, व्यासपीठाकडे गर्दी नका करू. चला गर्दी कमी करा, आपण नंतर भेटू. मी उपचार घेऊन आलो ना, आपण इथं आंतरवालीत भेटणार आहे, गर्दी करू नका.
अर्ध्या मार्गापाशी देते हात, मार्गापर्यंत हात जाते, सोडा तुम्ही ते हात सोडा, मार्गापर्यंत जाते, तुम्ही जा मागे. या ठिकाणी उपोषण सोडण्याचा प्रयत्न म्हणजे उपोषण स्थगित करतो असं पाटील बोलले की हा जयघोष या ठिकाणी होताना पाहायला मिळतो आहे.
हॅलो, सगळे एवढे जमलेले बांधव आहे ना, आपण जेवायला आहे ना इथे विजू भायाचा.
अंतरवाली सराटीतून हे अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे.